कार्यकर्ता आहे आपला, त्यांचं नाव आहे कैलास काटकर. त्यांचा व्यवसाय सलूनचा आहे. मोडनिंबमध्ये त्यांचं स्वतःचं सलून आहे. पण या अवलिया माणसाने लोकांनी वाचावं, शहाणं व्हावं म्हणून स्वतःच्या सलूनच्या दुकानामध्ये अडीचशे तीनशे पुस्तकांची एक लायब्ररी सुरू केली. नुसतीच सुरू केली असं नाही, जो पुस्तक वाचेल त्याला तीस टक्के डिस्काउंट द्यायला सुरुवात केली. स्वतःच्या दिवंगत भावाच्या स्मरणार्थ काही पुरस्कार द्यायला सुरुवात केली. म्हणजे मला आठवतं, एक रस्त्यावरती भाता ओढणारे जे काम करणारे, लोहार काम करणारे जे आहेत, त्या आईबापांनी त्यांच्या मुलाला डॉक्टर केलं म्हणून त्या आईबापांचा सन्मान त्यांनी केला. असे अनेक पुरस्कार त्यांच्या. आपण उठता बसता शिव्या देतो, शिवी ही आपल्या एक स्वाभाविक भाग झालेला आहे. शिवीमुक्त मोडनिंब ही चळवळ सुरू करण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे. अशा कैलास काटकर यांचा आपण सन्मान करूया. गेल्या चौदा वर्षापासून त्यांचं हे सामाजिक काम चालू आहे. मोदी स्मशानभूमी आपला सगळ्यांना माहिती आहे. दुर्दैवाने कधी ना कधी आपल्याला जायला लागतं तिथं कुणाला तरी निरोप देण्यासाठी.